अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र. उसाने भरलेल्या ट्रॅक्टर ट्रॉलीला मोटरसायकल ओव्हरटेक करत असताना झालेल्या अपघातात ट्रॉलीच्या चाकाखाली सापडून कुमारी गंगा पिंटू वनमोरे, वय 13, राहणार दत्तनगर शिरोळ ही मुलगी जागीच ठार झाली, तर मुलीचे आईवडील जखमी झाले. ही घटना बुधवार दिनांक 26 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 7:30 वाजण्याच्या सुमारास शिरोळ येथे जयसिंगपूर मार्गावरील गणेशनगर स्टॉप शेजारी घडली. जखमीस सांगली सिव्हिल हॉस्पिटल इथं उपचारासाठी दाखल करण्यात आले. घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की पिंटू रामचंद्र वनमोरे हे आपली पत्नी सौ संजना पिंटू वनमोरे आणि मुलगी गंगा पिंटू वनमोरे असे तिघेजण आपली मोटरसायकल घेऊन सायंकाळी येथील बुवाफन मंदिरासमोरील आठवडी बाजारात बाजारासाठी गेलेले होते. आपल्या घरातील बाजार घेऊन ते पुन्हा मोटरसायकलवरून घरी दत्तानगरकडे चाललेले होते. या दरम्यान जयसिंगपूर दिशेला जाणारा उसाने भरलेल्या दोन ट्रॉली घेऊन जाणारा ट्रॅक्टर गणेशनगर बस स्टॉप नजीक आला असता या ट्रॅक्टर ट्रॉलीला पिंटू भनमोरे हे आपले ओव्हरटेक करत असताना धडक बसली. मोटरसायकलवरील कुमारी गंगा पिंटू भनमोरे ही 13 वर्षाची मुलगी ट्रॅक्टरच्या 2 नंबरच्या ट्रॉलीच्या चाकाखाली सापडून ठार झाली. तिच्या डोक्यावरून चाक गेल्यामुळे संपूर्ण डोक्याचा चेंदामेंदा झाला. पिंटू रामचंद्र भनमोरे यांच्या पायाला व सौ संजना पिंटू भनमोरे यांच्या हाताला दुखापत झाली. अपघात झाल्यानंतर घटनास्थळी मोठी गर्दी झाली होती.
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.